ज्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळाले, आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसे आपण टाकतोय.
राज्य सरकारवरती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीचा दबाव आता वाढत चाललाय आणि महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं. राज्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी प्रचंड आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि त्यामध्येच कांदा असेल आणि कपाशीला सुद्धा भाव मिळत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठीचा आवाज बुलंद केलाय. तर कर्जमाफीसाठी सरकारला किती कोटी मोजावे लागणार आहेत, पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आणखी 11,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपये जमा होणार. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. 8,500 रुपये जमा झाले, आता 10,000 रुपये हेक्टरी खात्यात जमा होतील. जिल्ह्यांची यादी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जागृती देणार उसाला प्रति टन 3,151 रुपये भाव. लातूर जिल्ह्यातील अपडेट. 175 कोटीला मंजुरी, 150 कोटी रुपये प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. ॲग्रीस्टॅक नोंदणी बंधनकारक, तरच खात्यात अनुदान जमा. या शेतकऱ्याच्या खात्यात अनुदान जमा झाले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. हमी भावापेक्षा 1,000 रुपयांनी कमी दरामध्ये सोयाबीनची विक्री, नोंदणीबाबत अनिश्चितता, सोयाबीन उत्पादक शेतकरी त्रस्त, केंद्र कधी सुरू होणार? दिरंगाई केल्याने शेतकरी अनुदानापासून वंचित. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्वाची अपडेट. तलाठ्यांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी. जून महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीने केळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून दाखल करण्यात आले होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे आणि काही शेतकऱ्यांना अनुदान प्राप्त देखील झाले. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. पावसामुळे पांढरे सोने झाली आता काळी. सततधार पावसामुळे शेतकरी झाला त्रस्त. उडीद, मूग पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पावसाची शक्यता असल्याने दक्षता घेण्याचे प्रशासनाने नागरिकांना दिले आवाहन. जालना जिल्ह्यातील अपडेट. जालना जिल्ह्यात येलो अलर्ट दिला. जिल्ह्यातील 15 वाळू घाटांचा होणार आज लिलाव. नागरिकांना वाळू मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला. अकोला जिल्ह्यातील अपडेट. तुम्ही ई पीक पाहणी केली नसेल तर आता ई पीक पाहणीसाठी 31 ऑक्टोबर शेवटची तारीख देण्यात आली. शेतकऱ्यांना मदत पोहोचलीच नाही. मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचा दावा. कॅबिनेट बैठकीमध्ये मंत्री प्रशासनाचा राडा आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजेच की 11,000 कोटी रुपयांच्या वितरणाला आज मान्यता देण्यात आली. ढगाळ वातावरणामुळे तूर पिकावर अळीचा प्रादुर्भाव, उत्पादन घटण्याची शक्यता, शेतकऱ्यांची वाढली आता चिंता.
नुकसानग्रस्त धान पिकांचे पंचनामे करण्याचे धडकले आदेश. शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, आता फक्त मदतीची आस. पाऊस थांबला असला तरी बांधीतील ओलावा अजूनही कायम आहे. धान पीक काढताना अडचणी येत आहेत. अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्याचे आश्वासन, 3253 शेतकरी वंचित. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. गडचिरोली जिल्ह्यात आज अवकाळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. सोयाबीनला प्रति क्विंटल 7,500 रुपये भाव द्यावा, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन. मुसळधार पावसाने कांदा, द्राक्ष, मक्का उत्पादक शेतकरी धास्तावले. द्राक्षांचे मणिगळ त्यासोबतच मक्यांचे कणसे चिखलात पडून तर शेतात कांदा रोप देखील दिसेना. शासनाने शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले आहेत. पंचनामे झाले, यादी तयार झाली, तरी देखील भंडारा जिल्ह्यावर वगळणीची राजकीय कुऱ्हाड. कापसाला 1.5 क्विंटल तर सोयाबीनला केवळ 2 क्विंटल उतारा. शासनाचा हमीभाव नावालाच, कर्ज काढून रब्बीची तयारी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई वर्ग करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. जामनेरातील आतापर्यंत 26,000 तर भडगावात 26,544 शेतकऱ्यांना मिळाला लाभ, म्हणजेच की अनुदान खात्यात जमा झाली. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. मागणी होती 50,000ची, खात्यात जमा झाले फक्त 8,500 रुपये. अतिवृष्टीत 4,265 शेतकऱ्यांचे नुकसान. पोर्टलवर नवीन शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आल्या. या देखील शेतकऱ्यांना आज किंवा उद्या अनुदान जमा होईल त्यांच्या खात्यात. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. पीक विमा खात्यात जमा करून सातबारा कोरा करावा. शासनाने 2 हेक्टर पर्यंत मर्यादा ठेवत हेक्टरी 18,500 रुपये आर्थिक नुकसान भरपाई देण्याचे जाहीर केले असल्याने तसेच 8,500 रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. सरकारने जाहीर केलेल्या मदतीपैकी 10,000 रुपये आर्थिक मदत ही रब्बी हंगाम पेरणीसाठी देण्याचे जाहीर केले, म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यात परत एकदा 10,000 रुपये जमा होणार रब्बीसाठी. याबद्दलची अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
ज्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसे आपण टाकतोय. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली. जी अतिवृष्टी आणि महापूर आला त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं जे रिलीफ पॅकेज घोषित करण्यात आलं होतं त्याचा आज आढावा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. आतापर्यंत या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत.
जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आत्ता जो काही निधी गेलेला आहे हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गेलेला आहे, काही ठिकाणी तो पार्शल गेलेला आहे. याचं कारण आम्ही एक निर्णय घेतला होता की जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची, सगळ्या याद्यांकरता थांबायचं नाही. त्यामुळे कुणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही NDRF चे पैसे होते ते मिळाले पण 10,000 मिळाले नाहीत, आम्हाला 10,000 मिळाले पण 3 हेक्टरचे मिळाले नाहीत. ज्यांना 2 हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसे आपण टाकतोय, जर ते 3 हेक्टरवाले असतील तर. त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. 90% पर्यंत आम्ही शेतकरी हे पुढच्या 15 ते 20 दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू. 10% तरी देखील लागतील, कारण काहींच्या अकाउंट्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काहींच्या रेकॉर्ड्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी मल्टिपल होल्डिंग आहे, तेही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आता याच्यामध्ये निधीची कुठलीही कमतरता उरलेली नाही. फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये 2 वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात, कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं. एक सुदैवाने ॲग्रीस्टॅकचा डेटा असल्यामुळे ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई-केवायसी करत नाहीये, अन्यथा ई-केवायसीलाच 1 महिना लागला असता. फक्त एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई-केवायसी आपण करतोय, त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग ई-केवायसी करू, असाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी 8,000 कोटी रिलीज केली आहे, 11,000 कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे.
दुसरं असं आहे की आता मोठ्या प्रमाणात शेतमालाच्या खरेदीचा विषय आलेला आहे. याही संदर्भात आम्ही सगळीकडे आता रजिस्ट्रेशन सुरू करतो आहोत. रजिस्ट्रेशनचं कारण आपल्याला माहिती आहे, आपण ही पद्धत याकरता सुरू केली की पूर्वी जर रजिस्ट्रेशन केलं नाही तर व्यापारीच शेतकऱ्याचा माल विकत घेऊन कमी पैशाने विकत घ्यायचे आणि सरकारला जास्त पैशाने विकायचे. आणि म्हणून आता आपण शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन घेतो आणि मग त्यांचा माल रजिस्ट्रेशन नंतर खरेदी करतो. तशा प्रकारचं रजिस्ट्रेशन आपण सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करावं. व्यापारी जर हमी भावाप्रमाणे तुमचा माल खरेदी करत असेल तर जरूर व्यापाऱ्याला विका, पण हमी भावापेक्षा कमी भाव जर व्यापारी देत असतील तर रजिस्टर करून सरकारच्या खरेदी केंद्रावर आपला माल टाका. आपल्या खात्यामध्ये हमी भावाप्रमाणे आपल्याला पैसे मिळतील. तर या संदर्भातली सुरुवात देखील संपूर्ण राज्यामध्ये आपण केलेली आहे.